तुम्ही कधी विचार केलाय का की दिवसात 24 तासच का असतात, किंवा एका तासात 60 मिनिटंच का असतात, नाहीतर मग एका मिनिटात 60 सेकंदच का असतात? मग ही काही निसर्गाने आखून दिलेली एखादी गोष्ट आहे का, की ही माणसानं बनवलेली एक गणितीय कल्पना आहे जी हजारो वर्षांपासून अस्तित्वात आहे? मग प्रश्न हा आहे की या मोजणीची सुरुवात नेमकी कुठून झाली, कोणत्या देशात आणि कोणत्या संस्कृतीत झाली असावी? म्हणजे 10-10च्या नुसार मोजण्याची सवय असलेल्या माणसानं 60 ही संख्या का निवडली असावी? या सर्व गोष्टींची माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय Square Marathi. मित्रांनो, वेळ ही एक अशी संकल्पना आहे जी आज आपल्याला अतिशय नैसर्गिक वाटते, पण प्रत्यक्षात वेळ मोजण्याची पद्धत ही पूर्णपणे माणसाने बनवलेली आहे. म्हणजे 12 तास, 60 मिनिटं आणि 60 सेकंद या संख्यांची निवड ही फक्त कोणतं इन्सिडन्स नाही, तर हजारो वर्षाची गणितीय, खगोलशास्त्रीय आणि सांस्कृतिक विचारसरणीचा परिणाम आहे. वेळ मोजण्याच्या सुरुवातीचा शोध हा आपल्याला प्राचीन मेसोपोटेमिया म्हणजेच आजच्या इराक परिसरात जवळजवळ इसवी सन पूर्व 3000 ते 2000 या कालखंडात सापडतो. तिथल्या सुमेरियन आणि बॅबिलोनियन लोकांनी 60च्या आधारावरती मोजणी करण्याचं गणित वापरलं होतं. मग 60 हा आकडाच का निवडला गेला असेल? तर 60 हा आकडा त्यांनी निवडल्यामागचं कारण होतं की तो अनेक संख्यांनी विभागता येतो, जसं की 1, 2, 3, 4, 5, 10, 12, 15, 20, 30 आणि 60. या गुणाकाराच्या सुलभतेमुळे व्यापार, गणित आणि खगोलशास्त्रासाठी 60 हा आकडा योग्य ठरला. त्यानंतर बॅबिलोनियन संकल्पना ही इजिप्शियन संस्कृतीत पोहोचल्या. इजिप्तमध्ये सूर्य घड्याळ म्हणजेच सनडाईलचा शोध लागला, ज्यामध्ये दिवसाची वेळ ही 12 तासात विभागली जायची. आणि यामागचं कारण होतं की एका हातावरच्या 4 बोटांमध्ये प्रत्येकी 3 सांधे असतात, 4 त्रिक 12, म्हणून त्यांनी दिवसाचे 12 तास आणि रात्रीचे 12 तास अशी विभागणी केली. यामुळे आपल्याला 24 तासांचा दिवस मिळाला. मित्रांनो, जेव्हा यांत्रिक घड्याळांचा शोध लागला तेव्हा वेळेच्या अधिक अचूक मोजणीसाठी तासांचे 60 भाग आणि मिनिटांचे 60 भाग म्हणजेच सेकंद तयार करण्यात आले. सामान्यतः माणसाने बहुतेक गोष्टी या 10 वरती आधारित म्हणजेच दशमान पद्धतीत ठरवलेल्या दिसून येतात, जसं की वजन, लांबी, चलन. पण वेळेचं गणित मात्र त्याला अपवाद ठरतं, कारण वेळ ही निसर्गाशी जोडली गेलेली आहे, सूर्य, चंद्र आणि ताऱ्यांच्या हालचालीसोबत. आणि म्हणूनच वर्षात 12 महिने, 12 राशी, 360 अंशाचं वर्तुळ, दिवस आणि रात्र हे 12-12 तासांचे. आणि हे सगळं जर निसर्गानुसार मोजायचं असेल तर 60 वरती आधारित प्रणाली ही अधिक अचूक ठरते. आज सुद्धा डिजिटल घड्याळं, स्मार्टफोन, इंटरनेट सगळीकडे 60 सेकंद, 60 मिनिटं आणि 24 तासांचीच प्रणाली कायम आहे. ही फक्त आकड्यांची मोजणी नाही, तर ती माणसाने निसर्गाशी जुळवून घेतलेली एक गणिताची भाषा आहे. बाकी तुम्हालाही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.